सिंह राशी फक्त चौतीस दिवस थांबा, तुमचं स्वप्न नक्की पूर्ण होणार. पौर्णिमेचा तुमच्या जीवनात लख्ख उजेड पडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशी फक्त चौतीस दिवस थांबा, तुमचं स्वप्न नक्की पूर्ण होणार. सिंह राशीचा स्वामी रवी, सूर्य, तेज, आत्मविश्वास, सत्ता आणि आत्मप्रकाश यांचा अधिपती. पण मागील काही काळात सिंह राशीच्या जातकांना कायम अर्धवट यश, मनात असलेलं मोठं स्वप्न पूर्ण न होणं आणि विसंगती अनुभवायला मिळालेली आहे. हे सगळं आता एका नशिबी कालसंधीच्या दिशेने वळतंय. फक्त चौतीस दिवस आणि स्वप्न हे सत्य होणार आहे. पौर्णिमा आणि सिंह राशीचा विशेष संबंध. दोन जून दोन हजार पंचवीस ज्येष्ठ पौर्णिमा. ही पौर्णिमा सिंह राशीसाठी अत्यंत शुभ फलदायी आहे. चंद्र वृषभात आणि सूर्य वृश्चिकात, म्हणजे सिंह राशीच्या दशम यश, प्रतिष्ठा आणि चतुर्थ मन, स्थैर्य स्थानावर प्रभाव. चंद्र सप्तमी युतीचा प्रभाव सिंह राशीला सामाजिक आणि वैयक्तिक क्षेत्रात प्रसिद्धी, समाधान आणि इच्छापूर्तीचा योग घडवतो. या पौर्णिमेपूर्वी कोणते महत्त्वाचे ग्रहयोग घडत आहेत? दंड दंड. एक. बृहस्पती गुरु वृषभ राशीत तीन मे दोन हजार पंचवीस सिंह राशीच्या दशम स्थानात प्रवेश. करिअर, व्यवसाय, समाजात मान्यता आणि उंची. गुरुचा हा प्रभाव लंबकाळ टिकणारा आणि अचानक संधी देणारा आहे. दोन. मंगळ राहू युती मे अखेरीस संपते. जो तणाव, धडपड, गोंधळ आणत होता तो आता मागे सरतो. सिंह राशीच्या आठव्या स्थानातील ग्रहदोष निवळतो. तीन. शनी कुंभ राशीत सप्तम स्थानात नातेसंबंध, विवाह, भागीदारीतील परीक्षेचा काळ सुरू आहे. पण याच काळात सत्य नातं टिकतं, खोटं गळून पडतं. पौर्णिमेनंतर शनी दृष्टी हटत असल्यामुळे नात्यांत सौख्य वाढेल. चार. शुक्र चंद्र युती पौर्णिमेच्या दिवशी भावनात्मक समाधान, प्रेम, विवाह योग, कला, लाभ, मानसिक प्रसन्नता. सिंह राशीच्या जीवनात पौर्णिमेनंतर काय बदलणार? दंड दंड. एक. आर्थिक क्षेत्रात अचानक मिळणारी गुंतवणूक संधी. मागे राहिलेली बोनस, इन्क्रीमेंट, पैसे मिळतील. व्यवसाय करणाऱ्यांना मोठ्या ग्राहकांची भेट होईल. दोन. करिअर आणि व्यवसाय, जिथे फक्त प्रयत्न करत होता तिथे आता प्रत्यक्ष यश. प्रमोशन, नवीन पोस्टिंग, परदेशी संधी. कला, मीडिया, लेखन, प्रशासन, शिक्षण, वैद्यकीय क्षेत्रातील सिंह राशीला विशेष लाभ. तीन. वैयक्तिक नातेसंबंध, पूर्वी संपलेले प्रेमसंबंध अचानक पुन्हा सुरू होऊ शकतात. विवाह इच्छुकांना नवीन संवाद किंवा बंधन. पती पत्नी संबंधातील कटुता दूर होईल. चार. घर, स्थावर मालमत्ता, घरखरेदी, नवीन स्थळ मिळणं, बांधकामाचा शुभ आरंभ. फार काळ थांबलेली मालमत्ता डील फायनल होईल. सिंह राशीच्या स्वप्नपूर्ती चा कालखंड दोन जून अधिक उणे पाच दिवस.
या काळात सिंह राशीच्या जातकांना खालील स्वरूपात गोड बातम्या मिळू शकतात. एखादा मेल, कॉल, अफवा, अचानक झालेली भेट, कुटुंबात एखाद्या गोड कार्यक्रमाची घोषणा, सोडत परीक्षेचे यश, कार्यमंजुरी. उपाय आणि साधना या काळात यश आणण्यासाठी. एक. सूर्यसाधना. रोज सकाळी उगवत्या सूर्याला जल अर्पण करा. ओम घृणीः सूर्याय नमः अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जप. दोन. गुरुवारी पिवळा पोशाख आणि दान. गुरु अनुकूल ठेवण्यासाठी पिवळ्या रंगाचे वस्त्र, चणे, साखर दान करा. तीन. रविवार गरीब विद्यार्थ्यांना मदत करा. शिक्षणाशी संबंधित वस्तू दान करा, यामुळे शुभ योग अधिक प्रभावी होतात. चार. पौर्णिमेच्या दिवशी संकल्पविधी. एक आकाशदिवा लावा आणि त्यात तुमचं स्वप्न मनात नोंदवा. ओम सोम सोमाय नमः सत्तावीस वेळा जपा. सिंह राशीच्या आयुष्यातील उजेड आता दूर नाही. हे स्वप्न फक्त तुमचं नाही, हे नियतीने तुमच्यासाठी ठेवलेलं नियोजित क्षण आहे. तुमचं धैर्य, आत्मविश्वास आणि अथक प्रयत्न या चौतीस दिवसांनंतर देवाच्या कृपेने सुवर्णफळ देणार आहेत. सिंह म्हणजे सूर्य, आणि सूर्य कधी लपतो? फक्त क्षणभरासाठी. दोन जून दोन हजार पंचवीस ची पौर्णिमा सिंह राशीच्या आयुष्यातील नव प्रकाशपर्व बनू शकते. तुमचं स्वप्न उगवत्या सूर्यासारखं समोर येणार आहे. फक्त थोडेच दिवस आणि तुमच्या जीवनाचा अंधार मागे पडणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.